शिर्डीत आज तेरा फेब्रुवारी रोजी भल्या पहाटे शेकडो शंखाच्या निनादात हातात छत्र, भव्य चित्ररथ आणि लाखभर साई भक्तांच्या उपस्थितीत शिर्डी साई परिक्रमेची मोठ्या मंगलमय वातावरणात सुरुवात झाली. साईंचा जय जयकार करत खंडोबा मंदिरात विधिवत पूजा करत साईंची प्रतिमा पालखीत ठेवत साधू महंतांच्या हस्ते या साई परिक्रमा सोहळ्यास सुरुवात झाली. या परिक्रमेत देश विदेशासह राज्यातील साधारणतः एक लाख साई भक्त पायी चौदा किलोमीटरच्या साई परिक्रमेत सहभागी झाले होते. दरम्यान ठिकठिकाणी शिर्डी ग्रामस्थांनी व काही सामाजिक संघटनांनी आपल्या परीने साई भक्तांची चहा, पाणी, नाश्ता आदींसह फळे, मेडिकल सेवा देऊन या परिक्रमेत योगदान दिले आहे.
आम्हाला खूप आनंद होत आहे. सर्व भाविक जे पाचव्या परिक्रमेला येथे उपस्थित राहणार आहेत, त्यांच्या सगळ्या राहता केमिस्ट असोसिएशनच्या तर्फे आम्ही सर्व त्यांचे हार्दिक स्वागत करतो. ह्या पाचव्या वर्षात हा उपक्रम आम्ही जवळजवळ दोन वर्षापासून करतोय. मागच्या वर्षी प्रचंड प्रतिसाद मिळाला, पण थोडं अल्पशा नियोजन होतं मागच्या वर्षी. यावर्षी पूर्ण नियोजनाशी नियोजनाशी आम्ही उतरत आहोत. जवळजवळ एक वीस हजार ओ आर एसचं इथे आम्ही वाटप करणार आहोत, जे राहता तालुका पंचक्रोशीतून सर्व केमिस्ट बांधवांनी एक आठ दिवसापासून आम्ही गोळा केलेला आहे ते, आणि सगळं राहता सर्व केमिस्ट बांधवांच्या तर्फे आज आम्ही ते इथे साई भक्तांना मुफ्त ओ आर एस वाटप जो टेट्रापॅक येतो तो आज आम्ही इथे सर्वांना वाटप करणार आहोत त्याचं.
आजचं शिर्डी परिक्रमेचे हे पाचवं वर्ष आहे. या पाचव्या वर्षामध्ये शिर्डीकर व साई भक्तांनी जे आयोजन केलेलं आहे यामध्ये आपण बघतात का सर्व दानशूर दाते समोर आले आहे आणि त्यांनी संपूर्ण परिक्रमा मार्गावर विविध खाद्यपदार्थ जे परिक्रमावासी आहे त्यांच्यासाठी व्यवस्था केली आहे. यामध्ये पाणी आहे, सरबत आहे, चहा, कॉफी, दूध, बटाटावडा, जे जे ज्याला जे जे शक्य आहे त्यांनी साई भक्तांच्या सेवेसाठी या ठिकाणी ठेवलं आहे. आत्ताची परिस्थिती अशी आहे, साई शिर्डी नगरपालिका एस टी स्टँड त्यापासून तर खंडोबा मंदिरपर्यंत पूर्ण तीन चार किलोमीटरची लाईन पूर्ण पॅक झाली आहे. प्रचंड संख्येने साई भक्त या परिक्रमेत सहभागी झाले आणि दिवसेंदिवस परिक्रमेबाबत लोकांची जागरूकता वाढत आहे. लोक परिक्रमेमध्ये सहभागी होत आहे. साई भक्तांना केलेलं आवाहन शिर्डी ग्रामस्थांनी, सर्व साई भक्तांनी स्वागत केलं आणि ते परिक्रमेत सहभागी झाले. त्याबद्दल मी शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने सर्व साई भक्तांचे स्वागत करतो. ज्या ज्या दानशूर दात्यांनी आज या ठिकाणी जी व्यवस्था केली आहे त्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. ओम साईराम.
ओम साईराम.
खूप गेल्या चार पाच महिन्यापासून जी साई परिक्रमेची साई भक्त आतुरतेने वाट पाहत होते ती प्रतीक्षा आज संपलेली आहे आणि मोठ्या उत्साहात, मोठ्या आनंदात, मोठ्या भक्तिमय वातावरणात आज सकाळी साडेपाच वाजता साधू संतांच्या उपस्थितीत खंडोबा मंदिरापासून आज साईबाबांची ही परिक्रमा अतिशय मोठ्या संख्येने साई भक्त या परिक्रमेमध्ये सामील झाले आणि ही परिक्रमा सकाळी साडेपाच वाजता सुरू झालेली आहे आणि अतिशय उल्हासात आणि अतिशय आनंदात साई भक्त या परिक्रमेमध्ये आनंद घेत आहे. आणि मी सर्व साई भक्तांचे, विशेषतः शिर्डी ग्रामस्थांचे, ग्रीन अँड क्लीन शिर्डीचे विशेषतः आभार मानेल की साई भक्तांची अतिशय छान अशी व्यवस्था या परिक्रमेच्या चौदा किलोमीटरच्या अंतरावर केलेली आहे. काही ग्रामस्थांनी या साई भक्तांसाठी नाश्त्याची, चहा पाण्याची, जे आपल्याला काही शक्य होईल, फळे असतील, केळी असेल, सरबत असेल, याची व्यवस्था जागोजागी केलेली आहे. आणि त्यामुळे या साई भक्तांना या परिक्रमेमध्ये कुठलाही त्रास झालेला नाहीये. अतिशय आनंद आणि अतिशय उत्साहात हे साई भक्त या चौदा किलोमीटरच्या परिक्रमा पूर्ण करत आहे. तुम्ही बघत असाल की आज या कार्यक्रमासाठी भारतातून, या परिक्रमेसाठी भारतातून नव्हे तर भारताच्या बाहेरून साई भक्त या परिक्रमेसाठी आलेले. हे परिक्रमेचं पाचवं वर्ष आहे आणि साधारण दीड लाखाच्या आसपास साई भक्त या परिक्रमेमध्ये सामील झालेले आहे. तसेच आलेल्या सर्व साई भक्तांचे मी शिर्डी ग्रामस्थांच्या वतीनं तसेच ग्रीन अँड क्लीन शिर्डीच्या वतीनं सगळ्यांचे स्वागत करतो आणि अशीच ही परिक्रमा वर्षभर चालत राहावी आणि वर्षभर साई भक्तांनी या मार्गावरून बाबांचे आशीर्वाद घेत राहावे अशी मी सगळ्यांना नम्र विनंती करेल. ओम साईराम.
तेव्हा आलो होतो तेव्हा मला कळलं की परिक्रमा पाल मी पालखी घेऊन आलो होतो, तर तेव्हा मला माझे मित्र ताराभाऊ आणि विशाल भाऊ यांनी सांगितलं की इथे परिक्रमा आहे. तर मी या परिक्रमेमध्ये प्रथमच माझे फॅमिलीसह मी इकडे आलो आहे. तरी पुढच्या वेळेला सुद्धा आम्ही येण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि याचा प्रत्येकाला पुण्य घेण्याचा लाभ मिळावा एवढी मी साईचरणी प्रार्थना करतो. आणि पुढेही आम्ही या पालखीचा याचा परिक्रमाचा प्रचार गावागावात कसा होईल आणि लोक कशी वाढतील हे बघून याचा प्रयत्न करू. पण इकडे सर्व व्यवस्था एकदम व्यवस्थित आहे. सर्व पाणी व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, ॲम्ब्युलन्स, नाश्ता, सगळं लोकांना काहीच अडचण नाही अशा प्रकारे इकडे व्यवस्था आहे.